माननीय दत्ता सामंत साहेब, सौ वर्षाताई कुडाळकर, सन्माननीय संजू परब, सन्माननीय आनंद शिरोळकर, सन्माननीय योगेश तुळसकर, सन्माननीय दादासाहेब, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी. प्रथमच आपण सगळे इकडे ज्या कारणासाठी जमलो ते म्हणजे सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस. प्रथमच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज आपण सभासद नोंदणीचा कार्यक्रम हाती घेतला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी आपल्या समोर आपले विचार ठेवले. पक्षवाढीसाठी काय करणं गरजेचं आहे, का केलं पाहिजे, हे माझ्यासमोर अनेकांना आपल्याला माहिती आहे. ज्यांना खरोखरच इच्छा असेल सभासद वाढवण्यासाठी, शिवसेना वाढवण्यासाठी, तर या संघटनेमध्ये भरपूर काम आहे. पण फक्त काहीतरी मिळेल, कुठेतरी काम होईल, आता सत्ता आहे, आमदार आहे, खासदार आहे, पालकमंत्री आहेत, म्हणून आपण काहीतरी प्रयोग करून बघूया असं चालणार नाही. आपल्यालाही तेवढंच काम करावं लागेल, कारण का टाळी दोन्ही हाताने वाजते. आम्ही जेव्हा शिंदे साहेबांकडे, सामंत साहेबांना चांगलं माहिती आहे, जेव्हा मी शिंदे साहेबांना भेटायला जातो, शिंदे साहेबांना वेड कसलं माहिती आहे ना, पक्ष संघटनेचं. ते पहिलं मला विचारणार, निलेश संघटनेचं कुठपर्यंत आलं, काय होतंय मला सांग, कुठे अडचण आहे तर मला सांग, कुठल्या बाजूनी अडचण असेल तर मला सांग. हे सगळं माणूस केव्हा करतो, जेव्हा ज्या माणसाला संघटनेसाठी वेड असतं ना. एवढी मोठी जबाबदारी या शिंदे साहेबांवर आहे. शिंदे साहेबांचं जे काय मी काल मुंबईत होतो सामंत साहेब, अख्खी मुंबई ठाणा हे असं वाटतंय शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. प्रत्येक बॅनरवर शिंदे साहेब आहेत, प्रत्येक बस स्टॉपच्या सायनेजवर शिंदे साहेब. एवढं मोठं आपल्या नेत्याचं नाव आहे, एवढं मोठं आपल्या नेत्याचं कार्य आहे.
हे आपल्याला आपल्या जिल्ह्यात जर टिकवायचं असेल, वाढवायचं असेल तर आता ही जबाबदारी तुमच्या आणि आमच्यावर आहे. सगळंच काम झालं तर आम्ही बघू असं करू नका. काय होतं, आपण सभासद नोंदणीचा कार्यक्रम हाती घेतला. माझा एक जुना अनुभव आहे की काही ठराविक लोकच पोटतिडकीने करत असतात, गावागावात बूथवर घुसून सभासद नोंदणी करत असतात. पण काही लोक लक्षही देत नाही, त्यांना वाटतं सभासद करून काय होणार आहे. लक्षात घ्या, आपण जेवढे सभासद करू, उद्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आहेत, नगर परिषदा आहेत, नगरपंचायती आहेत. उद्या समजा आपल्याला एकटं लढावं लागलं, समजा मी म्हणत नाही एकटं लढावं, तर आपली तयारी असली पाहिजे. बूथ पर्यंत जायचं कसं, बूथवर गेल्यावर बोलायचं काय कळलं पाहिजे. अनेक लोक बूथ पर्यंत जातात पण त्यांना बूथ म्हणजे काय हे पण माहित नसतं. बूथवर जाऊन आपण काय बोलायचं असतं. आम्ही कधी कधी माझ्या निवडणुकीमध्ये, आता मला 4 निवडणुका झाल्या, त्याच्यापैकी 3 लोकसभा निवडणुका झाल्या. आपण बूथवर जाऊन काय बोलायचं, सभासद कसे वाढवायचे, ते का तुमचे सभासद होतील, हे जेव्हा आम्ही काही तरुणांना विचारतो ना, सगळेच नाही, काही जुने जाणते आहेत ज्यांना सगळं माहिती आहे, पण काही तरुण आहेत त्याच्यामध्ये, त्यांना ही मजा वाटते. ही मजा नाहीये. हा वेड असलं पाहिजे, ते आवडलं पाहिजे, पण मजा म्हणून कोणी करू नये. तुम्ही जेवढे सभासद करून आणाल तेवढं पक्ष म्हणून तुमच्यावर लक्ष जास्त जाईल. ही जोपर्यंत भावना नाही ना, आता मी असेन, दत्ता सामंत असतील, बाकीचे सगळे असतील, माझा फोन असतो इकडे इकडे सोड, मी असेन, दत्ता सामंत साहेब असतील, आम्ही आहे ना ते कौतुक ऐकायला जातो साहेबांकडे, बरोबर सामंत साहेब की नाही? नाही दत्ता सामंत तुम्ही काम असं केलं, खूप चांगलं आवडलं मला. मग हा व्यक्ती वाऱ्यासारखा पक्ष वाढीसाठी रात्री 1:30-1:30 वाजेपर्यंत ही व्यक्ती फिरत असते, फिरत असते का नाही अनेकांच्या तुमच्या गावामध्ये? निलेश चांगलं झालं, मग निलेश वेडासारखं मग कुठेतरी काहीतरी मला कौतुकाची थाप मिळावी म्हणून आपण पक्ष संघटनेचं काम करत असतो, असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे.